नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi च्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रातील बीड, अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, परभणी यासह अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू तर 10 जण जखमी झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिस्थितीचा आढावा घेतला असून एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या 17 तुकड्या मदत आणि बचाव कार्यासाठी तैनात करण्यात आल्यात. शेतकऱ्यांच्या नुकसानासाठी पंचनामे करून मदत दिली जाणार असून आतापर्यंत 31.64 लाख शेतकऱ्यांना 2215 कोटींच्या मदतीचा निर्णय घेण्यात आलाय. तर कोणत्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय. उद्या पालकमंत्र्यांना आणि मंत्र्यांना या पूरग्रस्त भागात त्यांनी भेटी द्यायच्या आहेत अशी सूचना केली आहे. मी देखील काही भागांमध्ये जाणार आहे अशाही सूचना मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आल्यात.
साधारणपणे पाऊस जो आहे तो अजून चालूच आहे. विशेषतः असं लक्षात येते की एक कमी दाबाचा पट्टा पुन्हा तयार होतोय. हा जर पट्टा मॅच्युअर झाला तर 27-28 तारखेकडे पुन्हा एकदा अतिवृष्टीची संभावना आहे. त्यामुळे त्याची काळजी प्रशासनही घेईल, शेतकऱ्यांनीही जी काळजी घेता येईल ती काळजी त्या संदर्भात घेतली पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान आमचं आहे.
नाशिकमधील शेतकऱ्यांसोबत मंत्री छगन भुजबळ यांनी व्हिडिओ कॉलद्वारा संवाद साधलाय. पावसामुळे झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांनी मंत्री छगन भुजबळ यांना सविस्तर माहिती दिली. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केलंय की सरकार यांच्या पाठीशी उभं आहे आणि आवश्यक ते सर्व सहाय्य करते. तसेच जिल्हाधिकारी यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांना नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. त्या देखील छगन भुजबळ यांनी यावेळी स्पष्ट केले. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील सीना नदीच्या पुरामुळे मोठं नुकसान झालंय. मागील 8 दिवसांपासून सुरू असलेल्या पुरामुळे 8 ते 10 गावांमध्ये शेतकरी आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. शेतकऱ्यांना हेक्टरीसाठी सध्या 8,000 ते 8,500 रुपये आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे, पण ती मदत शेतकऱ्यांच्या अपेक्षांनुसार अपुरी आहे. शेतकरी हे पैसे हेक्टरी 50,000 रुपयांपेक्षा अधिक मिळावे अशी मागणी करतात. धुळे शहरालगत सलग रात्रभर मुसळधार पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. त्यामुळे शहरातील अनेक भाग बुडाले असून विशेषतः जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा रुग्णालय, शाळा महाविद्यालय, महापालिका कार्यालय आणि इतर प्रशासकीय ठिकाणे पाण्याखाली आल्याची पाहणी झाली आहे. तसेच शहरातील सखल भागांमध्ये पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
डोंबिवली आणि ठाकुर्ली परिसरातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे त्रस्त नागरिकांच्या वतीने आंबेडकरवादी जनहित संघटनेच्या नेतृत्वाखाली केडीएमसी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. खड्ड्यांमुळे वाहन चालकांना शारीरिक त्रास सहन करावा लागत असून प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. आंदोलनाच्या दरम्यान कार्यकारी अभियंता मनोज सांगळे यांनी घटनास्थळी येऊन 15 दिवसांत म्हणजेच 5 ऑक्टोबरपर्यंत सर्व रस्ते डांबरी करणे, दुरुस्ती करण्यात येतील असे लेखी आश्वासन दिले. अन्यथा बेमुदत उपोषण छेडण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय. या आंदोलनात विविध पक्ष आणि संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनात कॉम्रेड काळू कोमास्कर, लाल बावटा युनियन आणि आंबेडकर विचारधारेच्या पक्षांनी आंदोलनात सहभाग घेतला. समृद्धी महामार्गावरील सौर ऊर्जा प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ हे द्रुतगती मार्गांच्या निर्मितीत अग्रगण्य असून आता सौर ऊर्जा निर्मितीतही आपली वेगळी ओळख निर्माण करतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्यातील कारंजा लाड आणि वाशिम जिल्ह्यातील मेहकर इंटरचेंज इथे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलेत. या प्रकल्पामुळे समृद्धी महामार्ग देशातील पहिला पथदर्शी सौर ऊर्जा आधारित द्रुतगती मार्ग ठरलाय. या प्रकल्पामुळे समृद्धी महामार्गावरील ऊर्जेची गरज हरित ऊर्जेद्वारे भागवली जाणार असून पर्यावरणपूरक पायाभूत सुविधा उभारण्याच्या दिशेने हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. AsiaCup2025च्या सुपर 4 फेरीतील चौथा सामना भारत आणि बांगलादेश यांच्यात होणार असून या सामन्याचा विजेता थेट अंतिम फेरीत पोहोचणार आहे. बांगलादेशने आशिया कप स्पर्धेत चांगलीच कामगिरी बजावली आहे. त्यांनी साखळी फेरीत 3 पैकी 2 सामने जिंकून सुपर 4 फेरीत स्थान मिळवले आणि सुपर 4 फेरीत श्रीलंकेचा पराभव करून मोठा उलटफेर केलाय. दुसरीकडे भारताने अजूनपर्यंत एकही सामना गमावलेला नाहीये आणि त्यांनी आपली ताकद सिद्ध केली आहे. मात्र भारताविरुद्धच्या महत्त्वाच्या या सामन्यात बांगलादेशचा कर्णधार लिटन दास खेळणार आहे की नाही हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. जर लिटन दासची दुखापत गंभीर असेल तर तो या सामन्यातून बाहेर राहू शकतो, ज्यामुळे बांगलादेशच्या संघाला मोठा धक्का बसेल. तर या होत्या आजच्या आपली बातमी आपला आवाज मधील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz india marathi.